हॅलो, मी Amarjyoti Khedkar. नमस्कार. आज मी तुम्हाला एक पोह्याचा प्रकार दाखवते आणि ते असं आहे की ते करून ठेवले की 8 दिवस जरी डब्यात भरून ठेवले तरी छान कुरकुरीत राहतात आणि जेव्हा आपल्याला भूक लागेल किंवा काही खावं असं वाटेल तर त्यावेळेला पटकन त्याच्यामध्ये कांदा, कोथिंबीर, खोबरं, लिंबू, मीठ, साखर एवढं टाकलं आणि जर ऑप्शनल आहे, तुम्हाला पाहिजे तर वरून फरसाण वगैरे किंवा शेव घालू शकता, डाळिंबाचे दाणे घालू शकता, पण काही नाही घातलं, नुसतं कांदा, कोथिंबीर, लिंबू, मीठ, साखर एवढं जरी घातलं तरी छान लागतात आणि कधी पाहिजे तेव्हा पटकन आपण इन्स्टंट खाऊ शकतो भूक लागली की. त्यामुळे हे पोहे आपण कसे करतो ते बघूया. त्याच्यासाठी साहित्य फारसं काही लागत नाही. हे पोहे घेतलेत, पातळ पोहे. त्याच्यानंतर फोडणीसाठी घेणार आहे आपण मोहरी आणि हिंग, नंतर कढीपत्ता आणि मिरच्या आहे, थोडे शेंगदाणे घालणार आहेत फोडणीला, तेल, बस एवढंच साहित्य लागतं. तर आता ते कसे करायचे ते आपण पाहू. आता हे तेल तापलेलं आहे, तर तेलामध्ये मी मोहरी म्हणजेच राई टाकते. राई तडतडली की त्याच्यामध्ये हिंग टाकणार आहे. हिंग झाला की त्याच्यामध्ये मिरची आणि कढीपत्ता टाकणार आहे. मिरची कढीपत्ता थोडासा त्याचं परतून त्याच्यामध्ये मी हे शेंगदाणे घालते. शेंगदाणे थोडे परतून घ्यायचे, कारण ते क्रिस्पी असे कुरकुरीत छान झाले पाहिजेत, त्यामुळे शेंगदाणे परतून घेते मी. ते शेंगदाणे परतत असताना त्याच्यात थोडंसं मीठ टाकायचं, म्हणजे ते पोह्याला शेंगदाण्याला लागतं आणि त्याला चव लागते सगळ्याला. तर हे थोडंसं मी मीठ घालत आहे. बघा, आता शेंगदाणे छान परतले गेले. चांगले लाल झाले पाहिजेत. लाल म्हणजे अगदी हे नाही करायचे आपल्याला, पण ते खाताना दाताखाली असे मऊ नाही लागले पाहिजेत, क्रिस्पी असे छान लागले पाहिजेत. त्यामुळे थोडेसे परतून घ्यायचे. आणि एक झटपट होणारा हा प्रकार आहे, कोणीही करू शकतं, अगदी टीनेजरपासून मुलं मुली कोणीही करू शकतं. आणि हे एकदा करून ठेवलं ना आपण डब्यामध्ये भरून, तर ते 8 दिवस छान कुरकुरीत राहतं. त्यामुळे सारखं सारखं आपल्याला भूक लागली तर पटकन खाऊ शकतं. म्हणजे हे हेल्दीसाठी ऑप्शन आहे. तर तुम्ही बाहेरचं काही आणून खाल तर ती गोष्ट वेगळी आहे, पण हे तुम्ही घरात करून ठेवलं की तुम्ही पटकन खाऊ शकता. आता बघा, शेंगदाणे असे लालसर झालेले आहेत. त्याच्यात आता हे पण पातळ पोहे घातले आणि पोहे घालून छान परतून घ्यायचं. गॅस थोडासा मी बारीक करते.
आणि हे पोहे आता ह्या तेलामध्ये, बरं तेलसुद्धा फारसं लागत नाही, अगदी तुम्हाला 2 टीस्पून किंवा थोडे पोहे तुम्ही किती घ्याल त्याच्यावर आहे. थोडंसं फोडणीपुरता तेल लागतं आपल्याला, जास्त लागत नाही. आता हे पोहे छान परतून होत आहेत, याच्यामध्ये मीठ, फोडणी, ह्याला फोडणी नीट लागली ना पोह्याला, जरा क्रिस्पी झाले की हे पोहे तयार आहेत. मग असे पोहे करून तुम्ही डब्यात भरून ठेवू शकता आणि तुम्हाला पाहिजे त्यावेळेला पटकन पोहे काढले, भाजीसाठी वगैरे आपण कांदा कापतोच किंवा काय नसेल तर कांदा, कोथिंबीर, खोबरं पण ऑप्शनल आहे, म्हणजे प्रत्येकाच्या घरात ओलं खोबरं असतंच असं नाही, त्यामुळे खोबरं नसेल तर कांदा, कोथिंबीर, लिंबू, साखर, मीठ आणि आवडत असेल तर टोमॅटो घालावा. पण ते हे सगळं आयत्या वेळेला त्यात मिक्स करायचं आणि पटकन खायचे, म्हणजे खूप मऊ पडत नाहीत. आणि डाळिंबाचे दाणे जर घरात असेल तुमच्या तर ते पण घातले ना तर खाताना खूप छान लागतात, ते दाताखाली येतात ना थोडेसे, ते छान लागतात. खोबरं एवढ्यासाठी म्हणते की ओला नारळ घातल्याने, ओला नारळाचा चव घातला की ह्याला ना खूप छान चव येते एक प्रकारे. तर ज्यांच्याकडे आहे त्यांनी नक्की घाला आणि हा प्रकार करून बघा. आणि सोपा आहे, कोणीही करू शकतं. करून एकदा बरं ह्याच्यात तुम्हाला ना अगदी वेळ नसेल तर तुम्हाला अगदी सगळं कांदा कोथिंबीर घातलंच पाहिजे असं काही नाही. हे पोहे डब्यात भरून ठेवले एकदा करून की ह्याच्यामध्ये तुम्ही थोडंसं शेव वगैरे मिक्स केली आहे त्यावेळेला, नुसतेसुद्धा खूप छान लागतात. पण जर अगदीच तुम्हाला टेस्ट काही हवी असेल तर आपली बारीक शेव मिळते ती जर ह्याच्यामध्ये थोडी मिक्स केली आणि तसेच खाल्ले ना तर छान क्रिस्पी कुरकुरीत छान लागतात एकदम. म्हणजे आणि हे पोटभरीचं होतं, म्हणजे नुसतंच काहीतरी अरबट अरबट चरबट खातो आपण, काहीतरी वेफर्स खा, हे खा, फरसाण खा, शेंगदा, त्याच्यापेक्षा हे बरं आहे की ह्यानी पोट भरतं एकतर आणि तसं म्हणजे हेल्दीच आहे हे. त्यामुळे नक्की जरूर सगळ्यांनी करून बघा. आता ह्याच्यानंतर आता हे बघा, हे छान कुरकुरीत व्हायला लागलेले आहेत पोहे, त्यामुळे आता हे 1-2 मिनटं परतून मी गॅस बंद करणार आहे. आणि हे सगळं मी का सांगते की आजकाल खूप बाहेरचं खाणं झाल्यामुळे लोकांना लहान वयातच वेगळे वेगळे आजार व्हायला लागले आणि वेळ नसतो मेन म्हणजे प्रत्येकाला एवढं प्रत्येक वेळेला सगळं करत बसायला वेळ नसतो. म्हणून हे असं करून ठेवलं तुम्ही, डब्यात भरून ठेवलं की तुम्हाला पाहिजे तेव्हा खाऊ शकतो. म्हणजे टेस्टी पण आहे, हेल्दी पण आहे. आणि एकदा करून ठेवलं म्हणजे एकदा तुम्ही करून ठेवलं तुम्हाला वेळ असेल तेव्हा, तर तुम्हाला ते 8 दिवस छान पुरतात. तर प्रत्येकाने आपापल्या घरात माणसं किती आहेत त्याप्रमाणे प्रमाण घ्या. तर आता हे मी करून ठेवले, हे आम्हाला 2-3 वेळेला तर सहज पुरेल.
तर तुम्हाला एक छान ऑप्शन आहे, म्हणजे करून ठेवून म्हणजे भूक लागली की खायला. त्यामुळे हे नक्की करून बघा. आणि ह्याच्यानंतर मी तुम्हाला त्याच्यामध्ये सगळं मिक्स केल्यावर ते कसे दिसतात याचा पण मी एक फोटो पाठवीन, व्हिडिओ टाकते. तर हे तुम्ही नक्की करून बघा. आता हे जे मगाशी आपण भाजले होते पोहे, म्हणजे फोडणी घातली होती, त्या पोह्यामध्ये मी कांदा, कोथिंबीर, मीठ, लिंबू, साखर आणि थोडीशी शेव टाकली. हे बघा. आणि हे जे पोहे आहे हे सगळं खातानाच हे सगळं घालायचं, मिक्स करायचं आणि लगेच खायचे. म्हणजे ते मऊ पडत नाही, ते खाताना क्रिस्पी लागतात. आणि ह्याच्यावर तुम्ही डाळिंबाचे दाणे टाकले तर अजून छान लागतं, पण ते तुमच्याकडे, माझ्याकडे आत्ता नाही आहेत म्हणून मी नाही टाकलेत, पण तुम्ही असतील तर जरूर टाका, खूप छान लागतं. एक हेल्दी म्हणून पण त्याचा ऑप्शन आहे की तुम्ही डाळिंबाचे दाणे घालून खाल्लं तर अजून हेल्दी होईल हे. तर ह्याच्यामध्ये ही शेव पण ऑप्शनल आहे, कोणी फरसाण टाकतं, कोणी शेव टाकतं. आम्ही कधी कधी फरसाण पण टाकतो, कारण जरा चवीला छान लागतं. तर तुम्ही फरसाण टाका, शेव टाका आणि अगदी काहीही नाही टाकलं, नुसतं कांदा, कोथिंबीर, लिंबू, मीठ, साखर आणि आवडत असेल तर टोमॅटो थोडासा, पण टोमॅटो घातला, हे सगळं मिश्रण तयार करून ठेवायचं, पोहे भाजून ठेवायचे, ज्याला जसं जेव्हा खायचं असेल तेव्हा त्यांनी ते मिक्स करायचं त्याच्यामध्ये आणि खायचं. म्हणजे पटकन मिक्स करायचं आणि लगेच खायचं. म्हणजे जे सगळं कांद्याचं वगैरे पाणी सुटतं किंवा टोमॅटोचं पाणी सुटतं त्यांनी ते थोडेसे मऊ पडायला लागतात. त्यामुळे करायचं आणि खायचे, खूप छान लागतात. तुम्ही नक्की करून बघा आणि तुम्हाला आवडलं असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा की कसे लागतात ते. धन्यवाद.